स्वतःपेक्षा जास्त प्रेम जर मी कुणावर केलं असेल तर ते फक्त तू आहेस. मला आयुष्यात तुझ्याकडून फक्त दोन गोष्टी पाहिजेत, आयुष्यभर तू आणि तुझी साथ. आवडतो मी तिला, पण ती सांगत नाही. पाहते ती माझ्याकडे, फक्त मला कळू देत नाही. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा ते दोघांना हवं असतं. एकट्यानं ताणून नातं नाही टिकत. माझ्या श्वासात आहेस तू, माझ्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात आहेस तू, पण माझ्या आयुष्यात नाही आहेस तू, याचं जास्त वाईट वाटतं. आवडती व्यक्ती कितीही चुकली तरी सांभाळून घ्यावं लागतं, कारण चुकीपेक्षा जास्त ती व्यक्ती महत्त्वाची असते. परिस्थिती पाहून वाटतं ती भेटणार नाही मला, पण मन म्हणतंय अजून थोडी वाट बघ. जीवाला जीव लावणारी व्यक्ती एकदा आयुष्यात आली तर तिच्याशिवाय करमतच नाही. तुझा खरा चेहरा ओळखायला खूप वेळ लागला. काय करणार, तू नाटकच एवढं भारी केलं होतंस. बोलण्यासाठी भरपूर लोकं असतात, पण मन मात्र तुझ्याच मेसेजची वाट बघत असतं. कोणी म्हणतं प्रेम मिळायला नशीब लागतं, कोणी म्हणतं हिंमत लागते, पण मला वाटतं की ते मिळवायला समोरच्या व्यक्तीचंही आपल्यावर प्रेम असावं लागतं. थकलोय रे मी आता, मला दुःख सहन होत नाही. दिवस निघतो कसा बसा, पण रात्र मात्र सरत नाही. काय करू, कसं करू, कुणाला सांगू समजत नाही. विस्कटलेलं आयुष्य माझं सावरताच येत नाही. शेवटचा श्वास पण मला तुझ्या मिठीत सोडायचा होता. एवढं प्रेम होतं बाळा तुझ्यावर, पण तुला जरा जास्तच घाई होती बाळा, अर्ध्यात साथ सोडायची. आज किंमत नाही ना तुला माझी, पण एक दिवस असा येईल माझं तोंड बघायला तरसशील. शब्द आहे माझा. मी प्रार्थना करतो की तुझ्या आयुष्यात दुःख नसावे. जर मी दुःखाचं कारण असेल तर मी या जगात नसावे. सवयीमुळं कोणी रडत नाही. अश्रू तेव्हाच येतात जेव्हा वेदना असह्य होतात. पूर्ण दिवस या आशेवर निघून जातो की आज तरी आपलं मन भरून बोलणं होईल. माझी काळजी करू नकोस तू, मी माझ्या दुःखात आनंदी आहे. अपेक्षा नाही माझी तूही इतर पुरुषांसारखं वागावं. फक्त एकच असेल अपेक्षा माझी की माझा असताना तू इतर कुणाचंही नसावं. आपण काही लोकांसाठी काही काळासाठीच महत्त्वाचे असतो. माहिती नाही आपल्या नात्याला नाव काय देऊ, पण एकही क्षण असा जात नाही जेव्हा तुझी आठवण येत नाही.
विवाहित आहेस म्हणून काय झालं? आपलं नातं अपूर्ण राहिलं तरी ठीक, पण आपण प्रेम करून सोबत राहू शकत नाही मान्य आहे, पण आपण नेहमी एकमेकांच्या हृदयात राहू. माझं सुख फक्त तू, माझं प्रेम फक्त तू, माझ्या चेहऱ्यावरची स्माईल फक्त तू. तूच माझ्या आयुष्याची सुरुवात, तूच माझ्या आयुष्याचा शेवट, फक्त तू.